महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एक जनतेच्या हितासाठी समाधानकारक योजना आणली आहे आणि ती म्हणजे महावितरणची अभय योजना. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. राज्यातील जवळपास 38 लाख थकबाकीदार ग्राहकांना आता वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ करण्यात येईल. वीज ग्राहकांसाठी ही अभय योजना 1 सप्टेंबरपासून लागू झाली आहे. देवाभाऊ म्हणजेच देवेंद्र फडणवीस सरकार यांनी जवळपास 38 लाख वीज ग्राहकांचे 1788 रुपये पूर्णतः माफ केले. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून ही अभय योजना 1 सप्टेंबर पासून अंमलात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलाय. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या 38 लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये पूर्णतः माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल. देवाभाऊच्या या अभय योजनेमुळे जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाची लहर फैलली आहे.
महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. 1 सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या 38 लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना या योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल.